नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. अठ्याहत्तर लाखाहून अधिक पेन्शन धारकांना दिलासा, पेन्शन नियमामध्ये अनेक बदल जाहीर. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे मित्रांनो, पेन्शनर्स अपडेट, अठ्याहत्तर लाखाहून अधिक पेन्शनधारकांना दिलासा, पेन्शन नियमामध्ये अनेक बदल जाहीर. तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. पेन्शन धारकासाठी हयातीचे प्रमाणपत्र सादर करण्यासाठी मोठी सुविधा उपलब्ध करून दिली आहे. पेन्शन धारकांना मोठा दिलासा दिला आहे. तर अठ्याहत्तर लाखाहून अधिक पेन्शन धारकांना दिलासा देण्यात येत आहे आणि त्यामुळे या नियमामध्ये अनेक बदल जाहीर केले. तर चला पाहूया ही सविस्तर पद्धत. त्यापूर्वी आपण Active Education चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला आपण स्पष्टीकरण करूया. पेन्शन धारकांना एक आनंदाची बातमी आणि मोठी अपडेट समोर येत आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने आपल्या खातेधारकांना सुलभ आणि सोपी प्रक्रिया प्रदान करण्यासाठी अनेक नियम बदलले आहेत. आता या दरम्यान पेन्शन धारकांना एक मोठा दिलासा दिला आहे. ई पी एफ ओ ने ऑनलाईन आपल्या हयात असल्याचा प्रमाणपत्र तंत्रज्ञानाच्या मदतीने आता पेन्शन धारकासाठी हयातीचे प्रमाणपत्र सादर करण्याची सुविधा केलेली आहे. पेन्शन धारकासाठी ही एक मोठी अपडेट असून अठ्याहत्तर लाखाहून अधिक पेन्शन धारकांना दिलासा देत नियमामध्ये अनेक बदल केले आहेत. ज्यापैकी एक म्हणजे डिजिटल लाईफ सर्टिफिकेट, म्हणजे ज्याला आपण डी एल सी सर्टिफिकेट म्हणतो ते सर्टिफिकेट. ई पी एफ ओ ने बायोमेट्रिक्स वर आधारित डी एल सी जमा करण्याची सुविधा देत आहे. त्यासाठी पेन्शन धारकाला कोणत्याही बँक, पोस्ट ऑफिस किंवा कॉमन सर्व्हिस सेंटर मध्ये जाण्याची गरज भासणार नाही किंवा नाही. तर जीवन प्रमाणपत्र दरवर्षी घरी बसून सादर केले जाऊ शकते. डिजिटल लाईफ सर्टिफिकेटने पेन्शन धारकांना बँकेची शाखा किंवा पोस्टाची पायरी चढण्यापासून एक मोठा दिलासा दिला असून आता जीवन प्रमाणपत्र सादर करण्याचे महत्वाचे काम घर बसल्या आता फेस ऑथेंटिकेशन टेक्नॉलॉजीच्या मदतीने अनेक गोष्टी शक्य झाल्या आहेत. निवृत्ती वेतनधारकांना जीवन प्रमाणपत्र सादर करताना येणाऱ्या विविध समस्या आणि सतत तक्रारीमुळे पेन्शनधारकांसाठी ही सुविधा सुरू करण्यात आली आहे. वृद्ध निवृत्ती वेतनधारकांना येणाऱ्या समस्येमुळे आणि यू I D A I ने फेस ऑथेंटिकेशन टेक्नॉलॉजी विकसित केली आहे, ज्यांच्या मदतीने मदतीने आता निवृत्तीधारकांना स्मार्टफोन वरून घर बसल्या जीवन प्रमाणपत्र सादर करू शकणार आहेत. या टेक्नॉलॉजी मध्ये फेशियल स्कॅनद्वारे आता पेन्शनधारकांना अनेक लगेच ओळख पटवली जाणार आहे किंवा लगेच ओळखली जाणार आहे. अशा प्रकारे ई पी एफ ओ ने पेन्शन धारकांना घरी बसल्या कोणत्याही प्रकारची अडचण शिवाय डिजिटल प्रमाणपत्र जमा करू शकणार आहेत आणि वेळेवर त्यांना पेन्शन मिळणार आहे. त्यामुळे आपण या बातमीचे स्पष्टीकरण केले आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much. Lot of.